महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीची अंतिम परीक्षा कोरोना परिस्थितीचा निर्णय घेऊन गुजरात व मध्य प्रदेश राज्याप्रमाणे रद्द कराव्या अशा मागणीचे शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांना तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्यामार्फत निवेदन पाठविण्यात आले. यावेळी मोर्शी नगर परिषदेचे शिक्षण सभापती डॉक्टर प्रदीप कुराडे, नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष मोहन मडघे, बांधकाम सभापती रवी गुल्हाने, नगरसेविका क्रांती चौधरी, महेश नागले, विद्यार्थी प्रतिनिधी मोर्शी यासोबतच इयत्ता 12वी मधील दिया उईके, विक्की धोटे, सार्थक पांडे, साहिल बागडे, उपेंद्र उसगावकर, धनंजय अमजरे, कौस्तुभ खडसकर, मनीष सामरीत, ओम गुल्हाणे, अनिकेत धनोरकर, तुषार जाणे, प्रियांशू तायवाडे आदी सर्व कला, वाणिज्य व विज्ञान शाखेतील विद्यार्थी उपस्थित होते.
आम्ही सर्व इथे विनंती करतो की शासनाने बारावी बोर्डाच्या परीक्षा रद्द करावा, अन्यथा याचा लवकर निर्णय द्यावा.
कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा रद्द करण्यात आल्या असल्या तरी 12वीच्या परीक्षांबाबत मुले, पालक व शिक्षकांमध्ये आतापर्यंतही संभ्रमावस्था आहे. कारण 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा रद्द झाल्या, CBSEच्या 12वीच्या परीक्षासुद्धा रद्द झाल्या, परंतु महाराष्ट्र बोर्डाने 12वीच्या परीक्षांबाबत अद्यापही काही निर्णय दिलेले नाही. मुलांना वर्षभर कॉलेजला जाता आले नाही, तसेच सर्वांनी ऑनलाईन क्लास केले असेही नाही. याशिवाय बोर्डाने त्यांचा पूर्ण सिलेबस रिलीज केलेला नाही असे आम्हाला विद्यार्थ्यांच्या मार्फत.
मी माननीय वर्षाताई गायकवाड तसेच शिक्षण मंडळाला विनंती करते की बारावीची मानसिकता लक्षात घेऊन व कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन लवकरात लवकर आमच्या बारावी बोर्डाचा निर्णय द्यावा.
आपल्या देशात जे कोरोनाच्या बाबत जे परिस्थिती चाललेली आहे ते खूप गंभीर आहे. कोरोना विषाणूमुळे खूपच हौदास माजलेला आहे या देशात आणि त्यामध्ये आपल्या बारावीच्या परीक्षेचा खूप हे होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक छळसुद्धा होत आहे असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. कारण की शासनाच्या बदलत्या तारखा आणि विद्यार्थ्यांचा अपूर्ण अभ्यासक्रम हे फार गंभीर बाब आहे आपल्या याच्याकरता. त्यामुळे मी शासनाला विनंती करतो की त्यांनी त्वरित बारावीच्या विद्यार्थ्यांना लक्षात ठेवून एक तारीख जाहीर करण्यात यावी, अन्यथा परीक्षा रद्द करण्यात याव्या. नाहीतर इतर राज्यांनी जे छत्तीसगडसारख्या राज्यांनी जे अवलंब आहे ओपन बुक टेस्ट, त्यासारखा काहीतरी उपाय विद्यार्थ्यांकरिता देण्यात यावा. धन्यवाद.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.